मी तुका मगाच दर सांगतोय, कळते का नंतर बांधी कोण बघ खालती.
जाऊ शकत मी घाबरतो बाबा जीवाला माझ्या. मी आपला बाई किती लांब आहे बघा. हा तो तिकडे जाऊन बसलाय, त्याला बोलू लोक घाबरतील रे.
हा काय
काय काय काय बोलतोय?
काय माहिती.
<laughs>
वरतून आहे ना, याच्यावरून अंडरटेकर वाकत नाही, वरून येतो.
सॉरी. मित्रांनो बघा,
हैसरच करतो ना.
नाही ना, आहे ना तिकडे चेंजिंग रूम.
ठीक आहे, तुमच्यामध्ये सगळ्यांचंच डायव्हिंग आहे. जे डायव्ह करणार आहेत ना त्याच्यामध्ये स्विमर किती लोक आहेत, ज्यांना पोहता येतं या स्विमिंग येतं असे किती लोक आहेत?
मला येतं पण मी वरती येता येत नाही मला. खाली गेला तर गेलो.
डायव्हिंग म्हटल्यानंतर खालतीच जायचं असतं ना, वरती नाही जायचं.
मी वरती येत नाही परत, डायरेक्ट खालीच.
ओके, ज्यांना स्विमिंग येतं त्यांच्यासाठीच महत्वाची गोष्ट आहे, डायव्हसाठी स्विमिंगची गरज नाही आहे. सो पाण्यात उतरल्यानंतर हातपाय हलवायचे नाहीत, स्विमिंग करायचं नाही.
नाही आहे
जो गाईड आपल्यासोबत असणार तोच आपल्याला घेऊन जाणार, तोच आपल्याला रिटर्न घेऊन देखील येणार.
एवढं लक्ष, एवढं प्रोसेस नव्हते.
म्हणजे स्विमिंगचं काम तोच करतो. जो आपल्या स्टेपमध्ये जो गाईड आपल्याला पिकअप करणार आहे ना, तोच गाईड आपल्याला इकडे आणून ड्रॉप देखील करणार आहे. सो आपण हातपाय हलवून तिथे जायचा प्रयत्न करायचा नाहीये. ओके, पाण्यात उतरण्याच्या अगोदर आपल्याला हे मास्क लावलं जाईल. मास्क लावल्यानंतर आपण बघतो आपले नाक आणि डोळे याच्यामध्ये बंद केले गेले. ठीक आहे, नाक आपलं पूर्णपणे कव्हर केलं गेलं, डोळे देखील आपल्याकडे झाकून घेतले गेले. सो नाकाचा उपयोग पाण्यामध्ये ब्रिदिंगसाठी करता येत नाही. नाकाने ब्रिदिंग ठरवून सुद्धा होणार नाहीये. ओके, हवा खेचण्याचा प्रयत्न केला तर हा स्कर्ट असेल तो टाईट होईल आणि सफोकेटेड होणार, गुदमरल्यासारखं वाटणार आहे. सो नाकाचा उपयोग पाण्यामध्ये ब्रिदिंगसाठी करायचा नाहीये. तर पाण्यामध्ये ब्रिदिंग कसं करायचं, तर पाण्यामध्ये आपण कंटिन्युअसली माउथ ब्रीथ करणार आहोत. तोंडाने ब्रिदिंग करायचं आहे, तोंडानेच हवा खेचायची आणि तोंडानेच हवा रिलीज देखील करायची आहे. ओके,
बिलकुल ओळखता येते, बिलकुल म्हणजे बिलकुल. आणि बारीक पण झाल्यासारखं वाटतंय मला, काय माहित.
बारीक झालं म्हणजे इकडे राहून कलर चेंज होतो रे पाण्यामध्ये.
हा
इकडचा कलर आमचा फेर असतो पावसामधला, इकडे आले की हे स्किन पूर्ण डार्क होऊन जाते. आता वरती आला ना तुला हे बघ इंडिया पाकिस्तान, हे बघ इंडिया पाकिस्तान.
मी फोटो दाखवतोय तिकडे. अरे हा, मी तिकडे फोटो दाखवतोय, बोलतो हा कोण आहे, म्हटलं काय माहित, मागे ह्यालाच भेटलेलो आणि नाव आठवत नव्हतं.
इकडे खालती येऊन कोणाला पण Nagesh नाव सांगायचं
हा यांच्या हातात बँड बिंड आहेत, आमच्याकडे काहीच नाही.
नाही. म्हणून मी तुला सांगितलं तू वरती आहे डायरेक्ट. ही बोर्ड आहे ना आमची, ही पिकअप ड्रॉपसाठी असते, तो घेऊन येतच असतो.
हा हा हा
तू रिसेंटली फोन केलास ना तेव्हा ते मध्ये एक लाल कलरचं बोया आहे बघ आपल्याला येताना वाटेत दिसते, तिथे आम्ही पोचलेलो.
हा हा अच्छा अच्छा, तेच म्हटलं आम्हाला.
मी म्हटलं नाश्ता वगैरे करून येणार म्हणून त्याला सांगितलं ते आले वरती की डायरेक्टली घेऊन ये म्हणून.
हा तो होता ना, तो बोलला की त्या आमच्यासोबतच घेऊन जाणार, तू बोललो तिकडे आहे, म्हटलं काय कन्फ्युजन होत होतं,
नाही इकडे यायचं होणार असेल ना, माझा फोन नाही लागला कुठे कधी
कारण की आम्ही मागच्या तिकडे आलेलो ना इथे बीच.
या साईडला.
हा
आणि जेव्हा कधी पण फोन नाही लागणार तिकडे डायरेक्टली त्या जॉनीच्या इकडे यायचं आणि त्याला Nagesh नाव सांगायचं.
हा
कोणालाही पाठव, एवढंच नाव सांगायचं. जॉनीच्या इकडे जाऊन Nagesh नाव ते तिथे थांबवून ठेवणार मी येईपर्यंत.
<laughs> उलट जरा व्हिडिओ काढतो पर्यंत चालू आहे, हातात घाले.
थांब थांब थांब.
ओके ओके
जास्त डील करू नको, पाठी जातलो. कोण सांगता?
नको नको, आम्ही पाठी जातलो, आम्ही पाठी जातलो.
बघ आधी
फाक घे, फाक घे.
पाक दिले नाही आमका, पाक दिले नाही, सगळे पाठी जातले सगळे.
आणि करू शिडियाच्या खालसून घाल.
प्रतीक, ए प्रतीक, झोप मला
पकडा.
पकडलंय, काय घाबरू नकोस. ए ए ए, मी तुका मगाच दर सांगतोय, कळते का नंतर बांधी. तसं पाणी जाणार नाही, थोडंसं वाटणार आपल्याला, कारण आपण जे हवा घेतो आणि रिलीज करतो ना, त्याचे जे बबल्स असतात ते गालाच्या साईडला ट्रॅव्हल करतात आणि कानाच्या बाजूने वरती जाणार.
हां हां
सो कानाच्या साईडला आल्यावर वाटतं कानाच्या इथे पाणी जाते, त्याच्याकडे लक्ष नाही द्यायचं. हवा घेणं सोडणं चालूच ठेव, होल्ड करू नकोस, ठीक आहे.
हां ओके.
दगड आहे, उडी मारू नको.
हे बघ, हा जो रबर आहे ना, याला बाईट करून पकड. ओके, हवा खेच सोड. ओके गुड, बरोबर आहे. लॉंग ब्रीथ, जोरात ओढ, थांब आणि रिलीज कर. जेवढं तू घाबरून या फास्ट करणार ना, तेवढी धाप लागणार, दम लागल्यासारखं वाटणार. आरामात करत राहा. थोडं वाकून बघ खालती. ये बघूया खंय जात आहे का. ये ये.
ओके.
ओके. हा मित्रांनो, आपली झालेली आहे scuba diving. आता आम्ही चाललो आहे परतीच्या मार्गाला. हे पिशवी आणलेले कुठे आहेत? हे कसं वाटलं तुला? तू वरतूनच आलास पाहिजे. कसं वाटतंय? कान आला का बाहेर? कान बाहेर आला का? ऐकायला येतंय का?
येतं ऐकायला, कानात खूप जास्त प्रेशर आला
मला पण बेकार आला प्रेशर. ज्या आला पाहिजे त्याच्यात नाही आला. ओले ओले ओले
आहे त्याच्याने बघ. नाही, हे गजरा गजरा द्यायचा गजरा झालं तुम्हाला. घरी नाही हो.
चांगलं आठवण आठवण घरावर हा चांगलं आहे.
आमचं फिश टँक आहे, इथं सोडायचा.
चला मित्रांनो, परतीच्या प्रवासात कारण आपण जेटीवरती जिथून आपण आलेलो, कान माझ्या अजून हे होत आहे थोडासा प्रेशर, हळूहळू ओपन होत आहे कान. त्याला इमर्जन्सी झाली जरा थोडं. सो मित्रांनो, आता आमचं इकडचं झालेलं आहे scuba diving फक्त आम्ही घेतली आणि मस्त एकदम खतरनाकवाला एक्सपिरियन्स होता. आता आम्ही चाललो आहे पुढे रॉक गार्डन आणि सोन्याचा गणपती हे करण्यासाठी. तर पुढचा तिकडचा आपण शूट करूया. ओके, तर कंटिन्यू पूर्ण व्हिडिओ पहा. आणि या जो scuba diving आहे, मी Nagesh दादा ह्याचा नंबर देईन मी, नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा. खूप चांगलं आहे एकदम. माझं नाव सांगशाल ना तिकडे तुम्हाला मस्तपैकी तुम्हाला तो खोल पाण्यामध्ये डीपमध्ये चांगला एकदम एक्सप्लेन करेल तुमच्या पॅकेजनुसार. ओके, मी आलो आहे आता सोन्याच्या गणपतीच्या मंदिरात. पाय धुवायला देखील जागा आहे. मस्तपैकी हिरवं झाड आहेत, पूर्ण सोन्याची मूर्ती आतमध्ये. मित्रांनो नक्की विजिट करा, शांत जागा आहे एकदम.
तुझी मूर्ती 500 किलोची आहे. 1.5 किलो सोन्याचं प्लेटिंग केलेलं आहे. साळगावकर साहेबांनी मंदिर बांधलेलं आहे.
कधी कधी बांधलं आहे?
2005मध्ये बांधलेलं आहे.
अच्छा, आजूबाजूचं आहे ते पण सगळं पंचधातूचंच आहे.
हो, तसंच आहे. पंचधातूचीच आहे, पूर्ण भरीव मूर्ती आहे.
हां हां हां. टायमिंग काय असतं याचं म्हणजे?
त्याच्यामध्ये आता 1 ते 4 वाजेपर्यंत बंद असतं.
1 ते 4.
हो.
ओके. मित्रांनो, आता आम्ही इथे झाले गेले 10 मिनटं मस्तपैकी बसून विश्रांती केली. एकदम शांत इकडचं वातावरण आहे. तर जर तुम्ही इथे scuba diving किंवा malvanला व्हिजिट केलात ना, नक्की येऊन इकडे व्हिजिट करा. खूप एकदम पीसफुल आहे, मस्त शांत असं ठिकाण आहे. आजूबाजूचा परिसर पण बघा, सगळी झाडांनी वेढलेलं आहे.
पुढच्या स्पॉटला जाऊन जे आहे आपलं स्पॉट आहे रॉक गार्डन. रॉक गार्डनला जाणार आहे, विसरायला होतं थोडं. तर let's go direct तिकडे मी ओपन करतो, डायरेक्ट तिकडे स्टार्ट करूया. हे बघा मित्रांनो, पोचलो आहे फायनली रॉक गार्डन. ही पार्किंगची जागा आहे, पे अँड पार्क आहे. बाईकसाठी नाही माहिती मला, कारचे तर पैसे घेतात ती लोकं. आम्ही ते डायरेक्ट आणून लावली आहे. तिथून अशी एंट्री आहे. म्हणजे सगळं असं मागील व्हिडिओ मी पाहिलं असेल, पुन्हा एकदा व्हिडिओ बघा. ॲडिशन करतो आपण, तुमच्यासाठी मेहनत करतो, तुम्ही लाईक करा एवढी अपेक्षा आहे, आणि सबस्क्राईब करा नवीन असेल तर. चला आता आतमध्ये जाऊ. ह्याचं जरा झालं की सगळं. तुम्हाला तर सोन्याच्या गणपतीच्या इथे यायचं असेल ना तर गुगल मॅपवरती सोन्याचा गणपती टाकू नका, तसं नाही आहे. गणेश मंदिर टाकलात ना नियर बाय तर येऊन जाईल तिकडे. मी हवं तर लोकेशन देखील टाकतो त्याचं फॉर रेफरन्ससाठी तुमच्या. सोन्याचा गणपती टाकू नका. आम्ही पण तेच केलं, आम्हाला नाही भेटलं, मग गणेश मंदिर टाकलं तर आम्ही बरोबर गेलो. ठीक आहे. काय छपरी बघा. <laughs> कुठे जाऊ?
तिकडे जाऊया.
अरे बॅग नको आहे.
अरे हा, 1.5-2 लाख रुपये आता हे झाले असते.
1.5-2 लाख
तिकडे जाऊया.
कुठे जायचं आहे?
तिकडे तिकडे टॉयलेट लिहिलं ना.
कट कट उभे मी खालती. कसलं भारी वाटतंय बघा, असंच मस्त. बसायला आलो कल्पेश भाई, जरा अर्धा जाऊन येतोय. ए वा चौकाशा तर आला तर सगळी आहे बा, सगळं साठलेलं पाणी आहे. आहे मस्त. पण आता सध्या तर आम्ही जरा लवकर आलो आहे, आम्ही थोडा लेट आलो असतो ना, म्हणजे ऊन थोडंसं कमी झालं असतं. आता वाजलेत किती काय माहीत, तर थोडंसं लेट या, नाही म्हटलं तरी 4-5च्या दरम्यान या, मस्त तुम्हाला व्ह्यू भेटणार. आता खूप तपट ऊन आहे, आम्ही लवकर आलो आहे. फोटो बिटो काढण्यासाठी भारी आहेत. मागच्या मी फोटो काढलेले माझे सुंदर. इंस्टाग्रामवरती नक्की चेक करा. इंस्टाग्रामला पण मित्रांनो नक्की फॉलो करा. गुगलवरती माझं नाव टाकलं ना उपेंद्र गोसावी, सगळे माझे सोशल मीडियाचे जे पण आहेत ना सगळं माझं दिसून येणार. फक्त नाव टाकायचं गुगलवरती उपेंद्र गोसावी, that's it, सगळं माझं येणार सगळं. फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबचं चॅनल देखील येणार. फक्त सर्च करायचं आहे उपेंद्र गोसावी गुगलवरती. इथे भारी वाटतं जरा, बट रिस्की आहे, इथे जास्त येऊ नका. पाणी इथे वाहत आहे, म्हणजे वाहत येणार आहे, पाण्याची कधी वाढू शकते. सो काळजीपूर्वक या, ते माझ्या बोलण्याने थोडी नाही ऐकणार आहेत. ओ हो हो हो, एवढं तर मला नाही ऐकणार फक्त होता भाई. कोण आहे?
खेकडा इकडे तिकडे पळाले.
हा पळत का नाही काय माहित, मेला की नाही.
मेलाय तो, मेलाय. He is dead in the society. सगळे मेलेले आहेत, आदळून मेले, सगळे मेले.
तिथे दोन पळाले, हे एकमेकांना मारतायत वाटतं.
हे तर आदळून मेलेत बिचारे. हे बघा मेलेले आहेत अर्धे आहेत तसे नाही असे नाही.
माझ्या समोर पळाला तिकडे याच्या खोपच्यामध्ये.
पाय बी बाबा मुरगळण्याची खूप शक्यता इथे. खेपे आहेत. हे बाबा काय करतोय कल्पेश, इकडे इकडे, हे पुढे नको जाऊ कल्पेश, इकडे इकडे राहू देत, जास्त अति नको करायला. हे बघा कशा बाटल्या टाकल्या, दलिद्री लोक आहेत, परतून खाणार आहेत आणि काय घेऊन जाता येत नाही, कचरा करून जातात साले फेकून घे. मस्त दिसतंय का तुम्हाला? कॅमेरामध्ये एवढं नाही दिसणार, पण तुम्ही स्वतः येशाल ना त्यामुळे मला इकडचं सौंदर्य कळणार. म्हणजे फोटोशूटसाठी ना एक नंबर जागा आहे. आम्ही मोबाईलमधून एवढे सुंदर सुंदर फोटो काढलेत आमचे, एवढे सुंदर सुंदर फोटो काढलेत ना, जसं प्री वेडिंग बिडिंगवाले असतात ना, फक्त एवढे काळजीपूर्वक यायचे. काय खतरनाक फोटो आहेत, खतरनाक क्वालिटी आहे बघा. तर काळजीपूर्वक काय ते करा. निसर्ग तेवढं सुंदर आहे ना, तेवढंच घातक देखील आहे. हे माझं आहे, कोणी ऐकलं नाही, माझ्या स्वतःची लाईन आहे. काय रे, ही लाईन ऐकली आहे का? निसर्ग जेवढं सुंदर आहे तेवढं घातक देखील आहे. हा, हे माझी लाईन आहे. खाली डॅश करून Upendra Gosavi आलं पाहिजे. ठीक, हे काय घाण झाली.
सगळीकडे खेकडे मेलेले दिसतात.
अरे आदळून मेलेत ते पाण्याच्या प्रेशरमुळे. तर एक जागा भेटली मित्रांनो बसायला आम्हाला.
पण पाण्याला पण स्पर्श करायचा,
समोरच समोरच पाणी आहे. पाणी मीन्स तिथपर्यंत येत नाही.
पाण्याला स्पर्श करायचा मला.
ग्रीन किती शैवाळ बघ किती आहे बाळा.
म्हणून मी तिथे गेलो नाही.
घेऊन जाणार तुला, सरळ घेऊन जाणार.
असं नाही होणार,
अरे बघ तर मला स्लो मोशनचा कंटेंट भेटेल. ट्राय कर, ट्राय करायला काय हरकत आहे? तू घाबरतो, चल घाबरतो तू, चला फक्त चल.
घाबरत नाही मी.
मला करायचं नाही तर मी दाखवलं असतं. कल्पेशकडे अपेक्षा नव्हती भाई. तू माझ्यासोबत राहतोयस ना तर भाई चॅलेंजिंग माझ्यासारखा.
असं नाही, मी करू शकतो, पण काय अघटित घडलं तर जी मानलेली गर्लफ्रेंड आहे तिला तिचं हे होईल ना.
अरे हाड रे, हे बोलणं आणि करण्यामध्ये खूप फरक आहे. अरे झालं तिथं लग्न, संपला विषय. तो मित्रांनो, तर व्हिडिओच्या इथपर्यंत तुम्ही आलात तर एक गोष्ट सांगायची राहिली की आम्ही आता मी scuba diving केली ना, तर माझा थोडासा कानाचा इश्यू होता. ओके, सो ते त्याला सांगायचं म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, काही म्हणजे असेल ना काही इश्यूज, तर स्कूबा डायविंगच्या आधी सांगा, कारण की नंतर मग काय पुढे खाली जाऊन तुम्हाला प्रॉब्लेम नको व्हायला. त्यामुळे आता मला प्रॉब्लेम होता कानाचा, मी त्यांना सांगितलं माझा असा कानाचा प्रॉब्लेम आहे. माझ्याकडे ते बड्स होते कानात घालायचे, ओके, ते स्विमिंगचे असतात ते, जेणेकरून कानात मला हां तर ते होते बड्स, त्यामुळे मी ते घालून त्यांना सांगितलं असा असा प्रॉब्लेम आहे, तर बोला काही इश्यू नाही आहे, पण ते काही इन्स्ट्रक्शन्स देतात ते नक्की तुम्ही फॉलो करा. मी हे झालं ते सनसेट पाहून, हा बघा कल्पेश इकडे वाट बघतो टोकावरती, दिसतंय का तुम्हाला? हा हा कल्पेश आहे, वाट बघतोय एकदम. त्याला स्पॉट चांगला भेटला, मी काय नाही जाऊ शकत, मी घाबरतो बाबा जीवाला माझ्या. मी आपलं बाई किती लांब आहे बघा. हां, तो तिकडे जाऊन बसला आहे, त्याला बोलू नको तो, पण तो गेला, ऐकत नाही, ते काय सांगू शकत नाही. मी बसलो आहे आपलं, त्याला सांग आता तो वाट बघतोय सनसेटची. हा बघा सूर्य, हा तर ना, हा सनसेटची वाट बघतोय. आता आमचं झालं आहे, आम्ही इथून डायरेक्ट आता निघणार, घरीच निघू आता डायरेक्ट. हा जो आमचा आजचा एक्सपिरियन्स होता ना स्कूबा डायविंगचा, एक नंबर होता भाई, खतरनाक होता. Thanks to that दादा, रागेश दादा, मस्त एक्सपिरियन्स झाला माझा. व्हिडिओ पाहिला असेल तुम्हाला समजलंच असेल, आता किती बोलू. तर हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज मित्रांनो लाईक करा, कारण की तुम्ही जेव्हा लाईक करता तेव्हा माझी जी व्हिडिओ आहे ना पुढे रिकमेंड करतात, म्हणजे रीच वाढते. तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि अजून पसरवा, तुमच्या मित्रांना दाखवा. ओके, तर thank you guys इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. बाय.